So there's a video that they also my finger. Hello guys. Hello guys. Hello. What you say?
तर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं एक नव्या एका व्हिडिओमध्ये. अं, मी आता आहे अं, माझ्या हॉस्टेलला पोहोचलो आहे. त्याचं नाव आहे कॅफर हाऊस, कपूर हाऊस. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, अं, मी cairo कैरोमधून सकाळी साडेसहा वाजता बस घेतो अं, याच्यासाठी मरसा मतारासाठी, आणि मरसा मतारापासून मी चेंज करून इथं आलो अं, सिवा ओएसिसला. काल रात्री माझा हो हॉटेलचा जो गाईड होता तो काय घ्यायला आला नाही, तो दुसऱ्या कामात बिझी होता, त्यामुळे मी दुसरं टॅक्सी करून इथं आलो. पन्नास ई जी पी पाऊंड देऊन इथं आलो मी. तर आता मी आहे हॉटेलला. जगात स- आत्तापर्यंत सर्वात भारी माझं हे हॉटेल आहे. मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो काय विशेष आहे. तर हे हॉटेलचं एंट्रन्स आहे. तर अ, फारच मोठी अशी प्रॉपर्टी ही अ, हॉटेल. याच्यामध्ये डॉर्मेटरी रूम्स आहेत, प्रायव्हेट रूम्स आहेत. आणि इथे बघा, जशी इथं प्रायव्हेट रूम आहे आणि तिथं जे दिसतं का नाही अ, त्या तिथे तिथे हॉट स्प्रिंगचा झरा आहे. त्यामुळं तिथं चोवीस तास आहे ना गरम पाणी येतं जमिनीतलं. तर तिथं आंघोळ करायचं असेल तर गरम पाण्याने करू शकतो हॉट स्प्रिंगमध्ये. आणि इकडं राईट साईडला हे आहे यांचं किचन आहे. इथे लंच, ब्रेकफास्ट आणि डिनर दिलं जातं इथे राईट साईडला. आणि समोर जे आहे ते स्विमिंग पूल आहे. इथे लेफ्ट साईडला बार आहे, बार पण नाही ठेवला यांनी. इथं काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण आहेत. तर अ, हे जे siwa oasis आहे ते वेस्टर्न म्हणजे पश्चिम सहारा जे वाळवंट म्हणतात का नाही आपण, पश्चिम अ, सहारा वाळवंट, त्याच्यामध्ये एक छोटंसं गाव आहे जे की इथून अ, लिबिया पन्नास किलोमीटरवरती आहे. लिबियापासून पन्नास किलोमीटरवरती हे छोटंसं गाव आहे. आणि इथं कतारा डिप्रेशन आणि ग्रेट सँड सी, म्हणजे ग्रेट सँड सी म्हणजे अ, मोठं अ, वाळूचा समुद्र, तर त्याच्यामध्ये बसलेलं गाव आहे. तर मागं तुम्ही बघू शकता ते छोटेसे पहाडी पण आहेत खडकाच्या. तर अ, वाळूचा समुद्र आहे जिथे हे छोटंसं शहर बसलं आहे. आणि आपण दुपारून किंवा उद्या इथं लेक्स आहेत, सँड लेक्स, साल्ट लेक्स म्हणतात. तर अ, मिठाचे जे तळे आहेत, मिठाचे तळे, तर तिथं आपण जाणार आहे थोड्या वेळाने. तर आता मी माझा नाश्ता करून घेतो. तर याचं भाडं मी सांगायला विसरलो, भाडं याचं मला पडलं आहे दिवसाला साडेआठशे रुपये पर डेला. त्याचा ब्रेकफास्ट पण इन्क्लूड आहे. तर आता माझा मी ब्रेकफास्ट करतो आणि भेटतो पुढे.
You.
Let me first introduce, I am making some videos.
Ah, great.
So मित्रांनो, हा आपला हकम आहे.
मेरा नाम अब्दुल हाकिम.
हा हकम, yeah yeah and this is, what's your name?
Robert, I'm from Spain.
Ro Provet Roberto is from Spain.
Roberto, Robert.
तर आपल्याला थोडं Sudan, yeah.
And I'm from Sudan. Yeah.
I saw you your videos on YouTube.
Uh, oh, with
One YouTube Indian Indian YouTuber, his name is Meena.
yeah, yeah, yes.
Meena, yeah, the Indo Trekker. I saw that video.
He he just like promoted me there.
Yeah yeah
So it's good to have you here, bro.
yeah yeah
So now I'm going I'm going to explain to you about the the oasis here and what people do here, the tourists here, especially in this oasis.
हां हां
So in Egypt, uh, we have like around five oases. So this is one of the oases here. It's located in the western Sahara Desert.
हां.
Uh, Siwa is very famous because of like some monumental places here. For instance, like the Oracle Temple, which was which was visited by Alexander the Great. So um, this is also like a very old place here in Siwa. We have the Salt Lake, which is also like one of the highlight things here people do. So it's also very famous and it is easy to float without, even if you don't know how to swim, you can just easily float without doing anything. So it's also very highly recommended for any uh, any person who come here or whoever comes here in Siwa. It's must for them to go there. The second thing that we also have the Cleopatra Spring. Cleopatra Spring is also a romantic spring with the renewable water that has like uh, bubbles under the ground, and it has very very like nice color, and it's also one is also famous spring.
Mm-hmm.
So the main reason they call it Cleopatra Spring because they say that the the Queen Cleopatra took birth there, but actually it's not so. The name of the spring is Goba by the local language.
Mm-hmm.
They have a language here or maybe dialect. It's called um, Amazigh.
तर आपला टूर गाईडने आपल्याला एक्सप्लेन केलं आहे काय काय आज बघायचं आपल्याला. आम्ही त्याच्याकडनं टूर घेतोय. तर टोटल आपल्याला तो सहा सात ते आठ स्पॉट स्पॉट दाखवणार आहेत आज आणि उद्या. टोटल त्याची कॉस्ट सांगितले पाचशे पन्नास इजिप्शियन पाऊंड. आणि आपला ब्रेकफास्ट पण आलेला आहे सध्या. तर तर आपण आता ब्रेकफास्ट करून आपण दुपारी बारा वाजता टूर स्टार्ट करतोय. तो जो हकम आहे तो इजी सुदानचा, त्यासोबत आपण टूर करतोय. तर बघूया, ब्रेकफास्ट केल्यानंतर आपण टूर स्टार्ट केल्यावर भेटू आपण.
Somebody has a flying camera.
So hello, we started the journey. तर आता आपण चाललोय पहिल्यांदा साल्ट लेकला.
I think
आपल्यासोबत अजून एक कंपनी जॉईन झाली. What's your name?
Shari,
Shari. You are from?
Belgium.
She is from Belgium आणि तिचं नाव आहे शारी. तर आपण आता निघालोय टुकटुकमध्ये. तर आपण जाऊया पहिल्यांदा साल्ट लेकला. <laughs> पहिलाच लेक लागलाय आपल्याला इकडे.
रस्त्याच्या मधून एक रस्ता गेलाय, दोन्ही साईडला लेक आहे इकडे.
Started to work the, the biggest Saudi port, and I working right on the harbor.
फारच सुंदर आहे, तुम्हाला मी सांगू शकत नाही शब्दामध्ये.
The harbor the small boats in the harbor to push the big container.
फार थंडी पण वाजते आणि ऊन पण आहे.
That
युनिकच असं इथलं वातावरण आहे. हे सगळं नॅचरल लेक आहे इथलं. अं, जमिनीतून जे स्प्रिंग निघतात ना त्याच्यापासून हे बनलेले आहेत आणि फार सॉल्टी आहे सगळे लेक आहे ना. अं, क- क्षार आहे त्याच्यामध्ये, नाईन्टी फाय पर्सेंट क्षार असतात, त्यामुळे माणूस त्याच्यामध्ये बुडत नाही, फ्लोट करतो त्या पाण्यामध्ये. इथलं पाणी थोडंसं गढूळ आहे, त्यामुळे आपण इथं आपण जाणार नाही स्विम करायला. पुढं जे एका ठिकाणी चाललोय जिथं एकदम क्लिअर कट पाणी आहे.
We're going to stop here.
Yes, yes, we go to into three different pools. Did you do this one before?
No.
No? I did before it.
तर आपण आपण पहिल्या स्पॉटला आलोय, साल्ट लेकला. बघू शकता, इथं सगळं हे ॲक्च्युली जिओलॉजिकल प्रोसेसनी झालं आहे. भू भू इथं जसं आपल्या इथं कोळसा सापडतं जमिनीमध्ये, अ, सोनं सापडतं का कांस्य सापडतं, तसं इथं जमिनीतून हे जमिनीतूनच साल्ट सापडतं इथे. ॲक्च्युली ही जिओलॉजिकल प्रोसेस आहे ज्याच्यामधून हे जमिनीतनं साल्ट इथं उगवतं. पूर्वी इथं स्व पूर्वी इथं समुद्राचा भाग होता, त्यानंतर हा जमिनीत काही काही ठि- इथंच काही ठिकाणी स्प्रिंग हॉट वॉटरसुद्धा आहेत. तर इथं माणूस बुडत नाही, हे एक विशेष आहे. मला सुद्धा पोहता येत नाही, तर मी आज आयुष्यामध्ये पहिल्यांदाच अ, बुडण्याची कुठली न भीती बाळगता मी आता पोहणार आहे. आणि कारण की या वॉटरचं concentration ninety five percent con concentration आहे अ, मिठाचं, त्याच्यामुळे माणूस इथं बुडू शकत नाही. कॉन्सन्ट्रेशन जास्त असल्यामुळे आपण आता मी पहिल्यांदाच आयुष्यात पोहणार आहे या ठिकाणी. तर थोडंफार मी पोहून घेतो आणि मग परत अजून एक नवीन ठिकाणी भेटू आपण.
Oh my goodness. That is salty. Come, come, come. Come here. Come, come. Come.
You okay?
Are you okay? Come.
You need to move it less. Don't move it too much.
Come, come, come. Don't go.
Wait.
Slowly. Oh my goodness.
Okay, wait. Okay.
Wait. Don't get panic. Slowly.
या या
Yeah. How many seconds you say?
Twenty seconds maybe.
Okay.
तर मी थोडंसं स्विम केलं. ॲक्च्युली मला पोहता येत नाही, त्यामुळे मी जरा पॅनिक झालो आतमध्ये जाऊन. मला असं वाटलं होतं मी बुड बुडून बुडू बुडणार आहे आता थोड्या वेळात. तर फार डोक्यात आणि अ, तोंडात नाकात सगळं माझी अ, पाणी गेलं, खारं पाणी, क्षार आहेत भरपूर, ते खो करायला नाही पाहिजे. तर अ, आपल्याला हाकम आपला गाईड सांगेल. This is what you gonna do how.
So guys, I'm going I'm gonna show you like people when you come to the saltlake here, what are the things that you do or what are the things you avoid to do.
हां, yeah
So the saltlake is very good for the body.
okay,
It's good for the skin, but it's really like, you know, I can I can like I can say that it's good for the whole body, but it's not good for the nose.
हां हां, Nose, eyes,
You can dive, that's only for experience, but it's gonna like hurt you a little bit, like for on ten minutes, fifteen minutes, then your breath will lo- like you will you will get difficulties in breathing a little bit.
yeah yeah.
But uh, what I'm yeah, so what I'm going to tell you, like even if you don't know how to swim, here at the saltlake, it's very easy because the concentration of salt is really high that it easily floats you.
I got scared scared because hmm hmm
So you're not gonna think. What I'm going to show you is I'm gonna go inside the water and show you like how you are going to be in the water if you don't know how to swim and how you are going to float.
हां हां Okay.
Okay?
हां हां हम्म.
So let's go here now.
कोणाला पोहता येत नाही तर करेक्ट वे काय आहे तो आपल्याला सांगतोय, आपल्याला कसं आपल्याला आतमध्ये जायचं, कसं पॅनिक न होता स्विम करायचं, जरी जर तुम्हाला पोहता येत नसेल तरी.
How am I
या, just start.
So the water is a little bit cold, but it's fine.
<coughs>
<laughs> Hubba. So slowly, because the edge here sometimes it hurts.
hmm हां हां
So you can like see, you go to the suitable place where there's no sharp things, and then you go in.
हां हां
But for me here, it's fine. I'm just gonna go here.
Okay.
So this is the first thing you do.
हां हां Okay.
You go like this. So now I'm standing, no matter how deep is.
हां हां Okay. Just या.
You just stand easily. So this is the first first post, like easy without doing anything.
हां हां
You just float like that.
okay. हां हां
You see?
या.
And then if you need to change your pose, you see here your waist, you bring it down, pull your feet into the water. Like this, you are standing.
हां हां
Another post is that you can slip into the water, slip into the water.
हां हां Okay.
You see?
Yeah yeah.
You slip into the water, like look at the mouse, how close it is to the like this surface of water.
hmm
But I'm not drinking water because I'm not getting panicked.
yeah yeah. हां हां
So, and if you want to turn, easy. If you want to turn, easy like that, bro.
okay. Okay.
So this is how you do it. And then you take any pause. So whatever comes into your mind, you can do it. But those are the things like you can do here at the saltlake.
Okay. Okay. तर पहिली गोष्ट आहे, घा घाबरा घाबरायचं काही काम नाही.
So what?
Slowly, easily, tension न घेता जर का केलं तर सगळं व्यवस्थित होतंय. माझ्या डोक्यात आणि नाकात पा गेलं, जरा झणझणी आल्या मला.
It, okay.
तर असं काहीसं आहे. तर आपण जाऊया पुढच्या स्पॉटला. तर आता आपण अ, दुसऱ्या स्पॉटला आलोय आपल्या. अं, ते छोटंसं छोटंसंच लेक आहे, तळं आहे, पण खूप खोल आहे आतमध्ये, डीप आहे त्या आतमध्ये. तर अ, बघूया आता. मला तर मी मगाशी तर फार ब्लंडर झालं माझ्याकडून, कारण की मला पोहता येत नव्हतं, मी डायरेक्ट उडी मारून दिली आणि एवढं तोंडा नाकात पाणी गेलं ना, तर फारच मला त्रास झाला मगाशी. तर आता मी यां- यांच्याकडे बघून जरा बघतो कसं ग- आतमध्ये जायचं, अप्रोच व्हायचं. शाली, शाली, राईट? What's शारी.
Shari.
तर शारी गेली पहिल्यांदा, तिला मी बघतोय आता.
तर वन बाय वन आम्ही जातो आतमध्ये.
Look the camera.
Slowly.
Me, like, um,
Mm.
maybe you can take take your here so you don't move there.
Slowly. Slowly. Yes.
Now take the pictures now.
I'm taking the picture. Okay.
I hope you're on the, the image.
In the picture frame. Ah.
Yeah, it's perfect.
You think we're all on it?
Yeah, yeah. We I
Okay.
Yeah, yeah.
can see everybody inside of the screen.
Okay, I I I'm I'm a bit blind.
<laughs>
<laughs>
Oh.
Wow.
Oh.
Oh. Sure.
<laughs> I cannot. I can't put it down the water.
No.
No, let me push. I, I cannot.
Ah.
So there's a video that there was in my finger, so you can just delete it.
Mm-hmm.
But I'm making another, another one.
You're taking photos now, yeah?
Video, and I'm t- even capturing pictures while I'm ve- making video.
Can you
Can I show it to you?
give me the phone? Thank you. It's not.
Oh. Mm.
Uh, yeah, you can take your time.
For the next time, you need to bring the newspaper to read the newspaper floating.
<laughs> I did it several times, reading a book in the water.
You making now make a photos only. Photo like this. Oh. Okay, thank you.
Hello.
Hello guys.
Hello guys.
Hello.
नमस्ते नमस्ते. मेरा मेरा नाम अब्दुल हाकम.
नमस् नमस्ते from Sudan.
Namaste from Sudan. तेरा नाम?
Rahul.
Rahul. नमस्ते.